आपण अभ्यास चालू केला, बरोबर आहे. आता यात सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे ते लक्षात ठेवा. अभ्यास झाल्यावरती Revision हे मस्ट आहे, बरोबर. अभ्यास केला आपण, जेव्हा आपण पुढील लेसन किंवा पुढील टॉपिक करतो त्याच्या आधी काय करायचं आहे, मागचा टॉपिक परत एकदा रिवाइज करून घ्यायचा आहे. ओके, हा रिवाइज झाला किंवा पुढचा टॉपिक लागायचा आपण. दुसरं, अभ्यास एकदाच करा. आणि मी बघतो, मी साधारण मी मुलांना नाव ठेवत नाही किंवा तुम्ही डॉमिनेट करत नाही त्यांना. साधारण प्रत्येकाचं काय असतं, त्याच्या कॅपॅसिटीनुसार ते हे करतात. मुलं दरवर्षी अभ्यास करतात. या वर्षी आला अभ्यास करा, या वर्षी आला परत अभ्यास करा, परत म्हणतो सर या वर्षी परत प्लॅनिंग करून द्या आम्हाला, आम्हाला एवढा अभ्यास आहे, खूप अभ्यास पडला, एवढा करायचा आहे. अभ्यास असा नाही करत, तुम्हाला अभ्यास एकदाच करायचा आहे आणि नेक्स्ट इयरला फक्त Revision करायची असते. म्हणजे आज तुम्ही जर पूर्ण वर्षभर अभ्यास करून घेतला ना, तर पुढील वर्षी तुम्हाला फक्त 1 किंवा 2च तास द्यायचे आहेत, ते पण जास्त नाही, बरोबर आहे. तर अभ्यास करताना परिपूर्ण करून घ्या, मग फक्त आपलं Revision आहे की Revision करायची आहे. हा राहिला भाग तुमचा करंट इव्हेंट, चालू घडामोडी, त्यासाठी तुम्हाला दरवर्षी अभ्यास करायचा. पण मागचा तुमचा जो तो रिवाइज करा, रिवाइज झाला लगेच पुढचा जो दिलेला आहे लगेच तो करून घ्या, थोडा भाग संपला तुमचा. वर्षानुवर्ष अभ्यास करीत बसू नका. जे आम्ही आज बघतोय मुलांचं की सर हे अभ्यास बाकी, ते असं नसतं त्याच्यात. एकदा अभ्यास कंप्लीट केला ना, ठेवून दिला आपण त्याला, नंतर त्याला हात लावायची गरज आहे, फक्त एक Revision मारायची आपण. म्हणून अभ्यास करताना काय करायचं आपल्याला, मागचा झाला टॉपिक, पुढचा टॉपिक घेण्याच्या आधी आपल्याला मागचा सगळं Revision करा आणि मग पुढे झालं की साधारण. This is the method, बरोबर आहे. यानुसार जायचं आपल्याला. आणि अभ्यासामध्ये Revision मस्ट आहे. काय करा, Revision कराच.